प्रिया आणि राहुलच्या लग्नाला पाच वर्षे झाली होती, पण त्यांच्या घरात अजूनही एक अनामिक शांतता होती. ती शांतता, जी एका बालकाच्या किलबिलाटाने भरून जायला हवी होती, ती आजही रिकामी होती. प्रत्येक महिन्याच्या पाळीच्या दिवसांमध्ये प्रियाच्या डोळ्यांसमोर एकच विचार उभा राहत असे, मी कधीच मातृत्वाचा आनंद अनुभवू शकणार नाही का? डॉक्टरांच्या असंख्य फेऱ्या, औषधांचे कडू डोस आणि प्रत्येक घरगुती उपायाने तिचं मन निराशेने आणि थकव्याने भरून गेलं होतं. राहुल, आपण थांबायला हवं का? ती एकदा म्हणाली होती, पण राहुलने तिचा हात हातात घेऊन तिला धीर दिला होता, नाही प्रिया, आपण प्रयत्न करत राहू. एके दिवशी तिच्या मैत्रिणीने, जिने स्वतःही असाच संघर्ष अनुभवला होता, डॉक्टर वर्मा यांची शिफारस केली. प्रिया, त्यांचं नाव इन्फर्टिलिटीच्या क्षेत्रात खूप मोठं आहे. एकदा जाऊन तर बघ. प्रियाने राहुलला कशीबशी पटवून दिलं आणि एका नवीन आशेने, एका नव्या लढ्यासाठी ते डॉक्टर वर्मा यांच्या क्लिनिकमध्ये पोहोचले. क्लिनिक स्वच्छ आणि आधुनिक होतं, पण तिथे एक प्रकारची थंडगार शांतता होती. डॉक्टर वर्मा, मध्यम वयाचे, स्मार्ट आणि त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचं एक विशिष्ट तेज होतं. त्यांनी प्रियाचे जुने मेडिकल रेकॉर्ड्स काळजीपूर्वक तपासले. तुम्हाला खोलवर आणि अधिक वैयक्तिक तपासणीची गरज आहे, ते गंभीरपणे म्हणाले. मग राहुलकडे वळून त्यांनी सांगितलं, तुम्ही बाहेर वेटिंग रूममध्ये थांबू शकता, मला रुग्णाची तपासणी वैयक्तिकरित्या करायची आहे. राहुलने त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्याला वाटलं, ही डॉक्टरांनी पाळलेली एक गोपनीयता असेल. तो काहीही न विचारता बाहेर गेला. प्रिया आत गेली. डॉक्टरांनी दार बंद केलं, पण मग अचानक दाराला आतून किळी लावली. प्रियाला थोडं विचित्र वाटलं, पण तिने स्वतःला समजावलं, हे कदाचित नेहमीचंच प्रोसिजर असेल. पण मग डॉक्टरांनी खोलीतील मुख्य लाईट बंद केली आणि फक्त एक छोटीशी टॉर्च चालू केली, ज्यामुळे खोलीत एक गूढ अंधुक प्रकाश पसरला. बेडवर पडा, ते म्हणाले, त्यांच्या आवाजात एक अनाकलनीय कठोरपणा होता. प्रियाने संकोचत, थोड्या धाकधकीने बेडवर पडताना विचार केला, हे सर्व सामान्य आहे, नाही का? तिच्या मनात एक छोटासा प्रश्नचिन्ह उमटला, पण तिने त्याला दाबून टाकलं.
डॉक्टरांनी ग्लोव्हज घातले आणि प्रियाच्या पोटावर हात फिरवायला सुरुवात केली. सुरुवातीला ती तपासणी सामान्य वाटली. पण मग त्यांचे हात हळूहळू खाली सरकू लागले. प्रियाला एकदम ताण जाणवला, तिच्या मनात धोक्याची घंटा वाजू लागली. डॉक्टर साहेब, हे, तिने बोलायचा प्रयत्न केला, पण आवाज ओठांपर्यंत येईना. श, रिलॅक्स करा. हे आवश्यक आहे, डॉक्टर म्हणाले, पण त्यांच्या आवाजात एक वेगळाच हेतू दडलेला होता. त्यांचा स्पर्श आता वैद्यकीय तपासणीपेक्षा वेगळा वाटू लागला होता. अचानक त्यांच्या हातांचा दाब वाढला. प्रियाच्या काळजात धस्स झालं. तिला धापा लागल्या, तिच्या शरीरातून एक थरकाप सुटला. तिला स्पष्टपणे जाणवलं की डॉक्टरचा हेतू काहीतरी वेगळाच आहे. तिच्या डोळ्यांसमोर अंधार पसरू लागला. भयाने तिचं मन गोठून गेलं. नाही, हे चुकीचं आहे, तिने ओरडायचा प्रयत्न केला, पण आवाज तिच्या घशातच अडकला. तिच्या मनात एकच विचार होता, मी फसले तर नाही ना? इतक्यात दारावर जोरदार आप झाली. ती इतकी अचानक होती की डॉक्टरही दचकले. प्रिया, सर्व ठीक आहे का? राहुलचा काळजीने भरलेला आवाज आला. त्याच्या आवाजाने प्रियाला जीवदान मिळालं. डॉक्टर एकदम मागे हटले, जणू काही पकडले गेल्याच्या भीतीने. प्रियाने स्वतःला सावरलं आणि घाईघाईने दार उघडलं. राहुलने तिच्या चेहऱ्यावरची भीती आणि गोंधळ स्पष्टपणे पाहिली. तिच्या डोळ्यात पाणी तरल होतं. काय झालं? राहुलने तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. त्याच्या आवाजात संशय स्पष्ट होता. प्रिया थरथरत होती. तिने डॉक्टरकडे पाहिलं, जे आता पूर्णपणे प्रोफेशनल मोडमध्ये होते. त्यांच्या चेहऱ्यावर कसलाही भाव नव्हता. काही नाही. फक्त तपासणी झाली, प्रियाने हळूवारपणे सांगितलं. तिला राहुलला त्यावेळी काहीही सांगायचं नव्हतं. तिला स्वतःला नक्की काय झालं हेच अजून समजलं नव्हतं. पण राहुलच्या डोळ्यांमध्ये संशय आणि प्रश्नचिन्ह होते. त्याला प्रियाच्या चेहऱ्यावरची भीती दिसली होती. काहीतरी नक्कीच गडबड आहे हे त्याला जाणवलं होतं. घरी परतल्यावर प्रिया शांत बसू शकली नाही. राहुलने तिला शांतपणे विचारलं, प्रिया, नक्की काय झालं तिथे? मला सांग. मला तुझं डोकं फिरल्यासारखं वाटतंय. प्रियाला आता लपवून ठेवणं शक्य नव्हतं. तिने राहुलला क्लिनिकमध्ये घडलेला प्रत्येक क्षण थरथरत्या आवाजात सांगितला. राहुलचा चेहरा रागाने लाल झाला. त्याच्या डोळ्यात आग दिसू लागली. मी त्या दुष्टाला जिवंत सोडणार नाही, तो गरजला.
त्याचा हात आपोआप मुठीत वळला. तो डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये परत जाऊन त्याला धडा शिकवण्याच्या तयारीत होता. पण प्रियाने त्याला थांबवलं. तिने त्याचा हात घट्ट पकडला. नाही राहुल, आपल्या रागाने काही होणार नाही. आपण पोलिसांना सांगू. आपल्याला पुरावे हवेत. हा फक्त माझा प्रश्न नाही, इतरही अनेक स्त्रिया त्याच्या बळी ठरल्या असतील. दुसऱ्या दिवशी प्रिया आणि राहुल पोलीस स्टेशनला गेले. प्रियाने मोठ्या हिंमतीने घडलेला प्रकार सांगितला. डॉक्टर वर्माविरुद्ध विनयभंगाचा आणि फसवणुकीचा खटला दाखल झाला. जेव्हा पोलिसांनी त्यांच्या क्लिनिकच्या C C T V footage तपासलं, तेव्हा ते अवाक झाले. डॉक्टर वर्मा यांनी यापूर्वीही अनेक रुग्णांसोबत असे गैरकृत्य केले होते. या फुटेजमुळे आणि पोलिसांच्या चौकशीमुळे अनेक पीडित महिला पुढे आल्या, ज्यांनी डॉक्टरच्या धाडसीपणामुळे आणि सामाजिक भीतीमुळे आवाज उठवला नव्हता. प्रियाच्या धाडसामुळे त्यांनाही न्याय मागण्याची हिंमत मिळाली. प्रियाच्या मानसिक संघर्षाची ही सुरुवात होती. तिला स्वतःला दोष देण्याचा विचार येत होता, मी का चूप राहिले? मी त्याच वेळी विरोध का नाही केला? पण राहुलने तिला धीर दिला, प्रिया, यात तुझी काहीच चूक नाही. तो दुष्ट होता. तू आता इतरांसाठी लढत आहेस. राहुलच्या रागाची परिणती डॉक्टरावर हल्ला करण्यात झाली नाही, तर प्रियाच्या शांततेने आणि दृढनिश्चयाने त्याला योग्य मार्ग दाखवला. तो तिच्या प्रत्येक पावलावर तिच्या पाठीशी उभा राहिला. काही आठवड्यांनंतर डॉक्टर वर्माची मेडिकल लायसन्स कायमची रद्द झाली आणि त्याला तुरुंगात जावं लागलं. समाजात एक चांगला संदेश गेला की अशा गुन्हेगारांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे. प्रियाने नवीन, विश्वासार्ह डॉक्टरशी संपर्क साधला आणि काही काळानंतर तिला तिच्या आयुष्यातील सर्वात आनंददायी बातमी मिळाली, ती गरोदर होती. शेवट. या घटनेने प्रिया आणि राहुलचं नातं आणखी बळकट केलं. त्यांना समजलं की चुकीच्या विरुद्ध आवाज उठवणं हाच योग्य मार्ग असतो, मग त्यासाठी कितीही संघर्ष करावा लागला तरी. समाजात असे अनेक डॉ. वर्मा असतील, पण त्यांच्या विरोधात उभं राहणं हेच महत्त्वाचं आहे. आणि आज जेव्हा ती आपल्या गोंडस बाळाला मांडीवर घेते, तेव्हा तिला विश्वास असतो की सत्याचाच विजय होतो आणि अधुरी ओढ पूर्ण होते. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.